रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी महानगरपालिकेचा एकत्रित प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध. इचलकरंजी महानगरपालिकेचा एकत्रित प्रारूप विकास आराखडा मंगळवारी प्रसिद्ध करण्यात आला. आज अखेर शहराचे प्रसिद्ध झालेल्या चार विकास आराखड्यांचा एकत्रित प्रारूप विकास आराखडा महानगरपालिकेच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आला. यामध्ये एक हजार हेक्टर जागा ही रहिवाशी कारणासाठी तर उर्वरित शेती, वाणिज्य, औद्योगिक, सार्वजनिक आणि नागरिक क्षेत्राचा समावेश केला आहे. विकास आराखडा प्रसिद्ध होताच तो पाहण्यासाठी नागरिकांनी महापालिकेमध्ये गर्दी केली होती.
इचलकरंजी शहराचं लक्ष लागून राहिलेल्या बहुचर्चित प्रारूप विकास आराखडा हा अनेक दिवसापासून प्रसिद्धीच्या प्रतीक्षेत होता, जो आज महाविकास आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी प्रसिद्ध केला असून यामध्ये इचलकरंजी शहरातील नागरिकांना सार्वजनिक वापरासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधांचा विचार करून वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे आरक्षण टाकण्यात आलं. आराखड्यात याचा समावेश दोन अग्निशामक दल, चार झोपडपट्ट्या, दवाखाने, सार्वजनिक आरोग्य केंद्र, वीज उपकेंद्र, सरकारी कार्यालय, वृक्ष लागवड व बगीचा, शाळा, मैदाने, ग्रंथालय, छोटे नाट्यगृह, शहापूर यात्रा भरवण्यासाठीची जागा, शहापूर तलावाभोवती पार्क, अठरा ठिकाणी शॉपिंग सेंटर यासह एकूण दोनशे एकोणतीस आरक्षणे या प्रारूप विकास योजनेमध्ये धरण्यात आली आहेत. पूर्वीच्या सन दोन हजार बारा सालच्या विकास आराखड्यातील बांधकाम असलेल्या क्षेत्रावरील आरक्षणे ही वगळण्यात आली आहेत. यापूर्वीच्या विकासाकडे आतील आरक्षणाच्या जागेवर विविध अडचणी होत्या. आरक्षित जागेच्या हद्दी कायम करणे, रस्ते जुळवणे यासह क्षेत्राचा मेळ घालणं अडचणीचे झाले होते. सदरचा विकास आराखड्यामुळे आरक्षित क्षेत्राच्या हद्दी कायम करण्याचा निकाल निघाला असून आराखड्यामध्ये वापरलेल्या उपग्रह प्रणालीच्या वापरामुळे सध्याच्या आराखड्यामध्ये अचूकता आली आहे. त्याचप्रमाणे आराखड्यातील विशेष बाबी म्हणजे शिवतीर्थ विकासाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी लागणाऱ्या जागेचे आरक्षण, मोठे तळे येथे पार्किंग व महापालिका वापरासाठीचे आरक्षण, यंत्रमाग उद्योग कॉमन फॅसिलिटी सेंटरसाठी जागेचे आरक्षण होय. सदर आराखडा गुरुवारी राजपत्रामध्ये प्रसिद्ध होणार असून आराखडा प्रसिद्ध झाल्यापासून तीस दिवसांच्या आत सदर आराखड्यावर हरकती व सूचना मागवण्यात आल्या आहेत. नागरिकांना आराखड्यातील नकाशे व अहवाल कामकाजाच्या दिवशी इचलकरंजी महानगरपालिका व सहाय्यक संचालक नगररचना शाखा कोल्हापूर येथे पाहावयास मिळतील. या विकास आराखड्याबाबतच्या नागरिकांनी हरकती, तक्रारी, सूचना या इचलकरंजी महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये लेखी स्वरूपात दाखल करावयाच्या आहेत, असं आवाहन आयुक्त ओम प्रकाश दिवटे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.